नमस्कार. सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद तथा नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीच्या संयुक्त विद्यमाने शासनाचे, प्रशासनाचे, वृत्तपत्र तथा प्रसारमाध्यमाचे आभार, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या वतीने कृतज्ञता फेरीचे आयोजन करण्यात आले होते. ही कृतज्ञता फेरी डॉक्टर वैद्य रुग्णालय, वजिराबाद चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते गांधी पुतळा, चिखलवाडी कॉर्नर व नंतर कलेक्टर कार्यालय अशा पद्धतीने फेरी देऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. प्रत्येक तालुका स्तराहून तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून सुद्धा या फेरीमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली होती. मुख्यमंत्री वयोश्री योजना नावाने शासनाने पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्षाला तीन हजार रुपये देण्याचे ठरवले असून हे आम्हाला मान्य नसून महिन्याला साडेतीन हजार रुपये साठ वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना देण्यात यावे, अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे देण्यात आले. या कृतज्ञता फेरीमध्ये डॉक्टर हंसराज वैद्य, श्री सुभाजी बाराळे, डॉक्टर सौ ज्योती डोईफोडे, डॉक्टर सौ लक्ष्मी पुरणशेट्टीवार, सौ निर्मला बाराळे, डॉक्टर पुष्पा कोकीळ, श्री गिरीश बाराळे, प्रभाकर कुटुरकर, श्रीमती प्रभा चौधरी, श्री कोटलवार, श्री बेग, श्रीमती सुशीलाबाई परिहार व श्री सौ रापतवार इत्यादी उपस्थित होते.
सर, आज खरं तर आमची ही कृतज्ञता रॅली रॅली आहे, कारण शासनाने किमान ज्येष्ठ नागरिकांची चर्चा मंत्रिमंडळामध्ये घडवून आणली ही आमच्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांना कणव आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांचा विचार चालू आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना पासष्ट वर्षा वरच्यांना का होईना पण त्यांनी तीन हजार एक कलमी का होईना देणं कबूल केलेलं आहे. पण या प्रसंगी त्यांचे आभार मानतच आमचं दुःखही व्यक्त करावं असं मला वाटतं, कारण आम्ही ह्याच्यावर संतुष्ट नाही. आमचं त्यांनी आधी धोरण मान्य करून अंमलात आणावं, आमचं साठ वर्षच वय ग्राह्य धरावं. आम्हाला साठ वर्षाच्या वरच्या सगळ्याच ज्येष्ठ नागरिकाला माझ्यासारखे श्रीमंत डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक सगळ्या ह्यांना सोडून, शिक्षक सोडून गरीब जे आहेत, जे वंचित आहेत, आज जे गरजवंत आपल्याकडे आलेले आहेत यांच्यासाठी शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, विधवा आणि दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांसाठी महिना किमान साडेतीन हजार रुपये त्यांनी द्यावं आणि ते आमच्या खात्यावर टाकावं. नुसते आश्वासन देऊन थांबू नये, कारण आजपर्यंत खूप आश्वासनं आम्ही ऐकलेली आहेत. त्याच्यामध्ये इंदिरा गांधी योजना आणली, राजीव गांधी योजना आणली, श्रावणबाळ योजना आणली, ह्या सगळ्या योजना कागदावर आहेत. आम्हाला आमच्यापैकी आता मा आमच्या आया आलेल्या आहेत, आमचे वडील आलेले आहेत सगळे, त्यांना कुणालाही इथल्याला मिळत नाहीत. कुठल्याच योजनेतून आम्हाला पैसा मिळत नाही. शासन म्हणते प्रत्येक शहराला आम्ही तुम्हाला वृद्धाश्रम देऊ. आम्हाला वृद्धाश्रम नको आहेत. तीन तारांकित, पाच तारांकित असले आम्हाला आमिष देऊ नका, आमचा छळ करू नका आणि आम्हाला भूलथापा मारू नका. तुम्हाला खरंच आम्हाला मदत करायची आहे, आमचा कणव तुम्हाला असेल तर सरळ सरळ साठ वर्षाच्या वरील गरजवंतांना तुम्ही साडेतीन हजार रुपये प्रति महिना जर मानधन दिलं तर आम्ही सगळेच्या सगळे शासनाच्या पाठीमागे उभे आहोत. एक टक्कासुद्धा त्याच्यात संशय बाळगू नका, एकशे एक टक्का आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. अन्यथा जो कोणी आम्हाला मदत करेल, जो कोणी आमचा प्रश्न उचलून धरेल, जो कोणी आमचा निवडून आल्यानंतर आमच्या खात्यावर साडेतीन हजार रुपये टाकतो म्हणून आश्वासन देईल प्रामाणिकपणे, आम्ही त्याच्या पाठीमागे जाऊ. अन्यथा आम्ही तुमच्याच पाठीमागे आहेत. आम्हाला तुमचीच आशा आहे, कारण तुम्ही वि विचारवंत आहात. ज्येष्ठ नागरिकाबद्दल तुम्हाला कणव आहे, आम्हाला याची जाणीव आहे. वर मोदीजी ज्येष्ठ नागरिकाबद्दल कणव आहे त्यांना, आणि खाली शिंदेजी आणि त्यांचं मंत्रिमंडळ त्यांना ज्येष्ठ नागरिकांचा कणव आहे. आम्हाला तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. मग आम्हाला जास्त काही नको, फक्त दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहा जर एवढा मिळा मिळाला आणि हे मिळण्यापुरतं साडेतीन हजार रुपये महिना तुम्ही आमच्या खात्यावर जर टाकलं तर आम्ही सर्वच्या सर्व आजही तुम्हाला आमची गॅरंटी, जशी मोदीजींची गॅरंटी आम्हाला प्रत्येक गोष्टीला वाटते, तशी आमची गॅरंटी तुम्हाला आम्ही देतो की आम्ही सगळेच्या सगळे तुमच्या पाठीमागे आहोत, एवढंच सांगतो. या प्रसंगी आमचे नेते सुभाषजी बाराळे सर आलेत, त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी या सगळ्या जमलेल्या पाच हजार ज्येष्ठ नागरिक नागरिकांना मार्गदर्शन करावं. या प्रसंगी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार.
मी प्राध्यापक डॉक्टर सौ ज्योती प्रकाश डोईफोडे, वनिता विकास ज्येष्ठ नागरिक महिला संघाची अध्यक्ष आहे. शासनाने आमच्या ज्या प्रयत्नासाठी आम्ही सतत त्यांचे दार ठोठावल्यानंतर जे दार उघडले ते फक्त गाजराचं बोट आम्हाला लाव दाखवलं दाखवत आहे. यात आम्ही संतुष्ट नाही. फक्त आमची नोंद घेतल्या जाती आहे थोडी बहुत, एवढीच कृतज्ञता त्यांच्याविषयीची आम्हाला आहे. तेव्हा आता यापुढे मात्र शासनाने अगदी आवर्जून आमच्या ह्या प्रश्नाकडे जिव्हाळ्याने बघावं, आत्मीयतेने बघावं आणि सर्वांना म्हणजे विशेषतः जे गरजवंत आहे, विकलांग आहे, एकल महिला आहेत, घटस्फोटिता आहेत, परित्यक्त्या आहेत, त्या महिला आणि सर्व ज्येष्ठ जे गरजवंत आहेत, ज्यांना कुठेही त्यांच्या स्वतःचा उदरनिर्वाह करण्याची चिंता पडलेली आहे, अशा सर्व चिंताग्रस्त वृद्धांना दरमहा साडेतीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची त्यांनी कृतज्ञता आमच्याविषयी करावी, एवढंच आमच्या सर्वांचं म्हणणं आहे.